मी स्वतः कुमार आशीर्वादांशी बोललो तर त्यांनी मला उचित प्रतिसाद दिला नाही आणि म्हणून मी संघटनेच्या लेटर पॅडवरती निवेदन दिलेलं आहे की या व्यक्तीला, मृत शिक्षकाला पूरबळी घोषित करा, राज्य सरकार आणि केंद्र सरकारची मदत त्यांच्या कुटुंबाला द्या.
शिक्षक भारती संघटना जिल्हा प्रवक्ता विजयकुमार गुंड सर यांनी पुरात बळी पडलेल्या कैलासवासी संतोष मारुती गाडे सर यांना पूरबळी घोषित करून केंद्राचा व राज्य शासनाचा निधी त्यांच्या कुटुंबियांना मिळावा यासाठी शिक्षक भारती संघटनेच्या मार्फत सोलापूर जिल्ह्याचे कलेक्टर कुमार आशीर्वाद यांना निवेदन देऊन पाठपुरावा केला. तसेच सोलापूरचे पालकमंत्री श्री जयकुमार गोरे सर यांच्याशीही केली चर्चा. त्यावर मंत्री महोदय म्हणाले,
हॅलो.
हां.
मंत्री महोदय नमस्कार. विजयकुमार गुंड बोलतोय, शिक्षक भारती प्रवक्ता, सोलापूर.
बोला बोला.
आपल्याकडे सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टी सुरू आहे. पूर परिस्थिती 3 वेळा येऊन गेलेली आहे आणि यामध्ये 2 दिवसापूर्वी कलेक्टर साहेबांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यामध्ये सांगितलंय की जिल्ह्यामध्ये एकही पूरबळी नाही म्हणून.
हं, हं,
तर ही वस्तुस्थिती तुम्ही लक्षात घ्या. माढा तालुक्यामध्ये संतोष मारुती गाडे हे प्राथमिक शिक्षक पुरात वाहून गेलेले आहेत आणि 2 दिवसानंतर त्यांचा मृतदेह सापडलेला आहे. त्याची वृत्तपत्रामध्ये बातमी आलेली आहे.
हं,
मी स्वतः कुमार आशीर्वादांशी बोललो तर त्यांनी मला उचित प्रतिसाद दिला नाही आणि म्हणून मी संघटनेच्या लेटर पॅडवरती निवेदन दिलेलं आहे की या व्यक्तीला, मृत शिक्षकाला पूरबळी घोषित करा, राज्य सरकार आणि केंद्र सरकारची मदत त्यांच्या कुटुंबाला द्या. तर त्या निवेदनाची प्रत मी तुम्हाला व्हॉट्सॲप करतो.
हं, हं,
तुम्ही थोडं कलेक्टर साहेबांना बोललात तर त्या कुटुंबाला न्याय मिळेल.
हं, हं,
आमच्या शिक्षकांमध्ये या बाबतीमध्ये मागणी होती आहे की शिक्षकाला पूरबळी घोषित केलं पाहिजे. त्याचा पंचनामा वगैरे सगळा झालेला आहे, पोस्टमार्टम झालेलं आहे कुर्डवाडीमध्ये.
हं.
तर याबाबत सोमवारी 21 सप्टेंबरला रात्री 11 वाजता ते वाहून गेले कुर्डवाडी माढा रोडवरती आणि मंगळवारी त्यांचा मृतदेह सापडला.
किती दिवसापूर्वीची विषय आहे?
आपल्या महसुली विभागाच्या कर्मचाऱ्यांनी तो रेस्क्यू केलं होतं आणि कुर्डवाडीमध्ये PM पण झालेला आहे. तर त्याचे रिपोर्ट आहेत वृत्तपत्रात, सकाळसारख्या रेप्युटेड न्यूजपेपरमध्ये त्याची बातमी आलेली आहे फोटोसह.
ठीक.
ती तुम्हाला मी टाकतो व्हॉट्सॲपला. तेवढ्या आमच्या शिक्षक भारती संघटनेची विनंती मान्य करून तुम्ही आदेश द्या की तो पूरबळीच आहे.
हं. ठीक आहे, बघतो.
येस, धन्यवाद.
काय नाव?
कुणाचं, शिक्षकाचं का?
हं.
त्यांचं नाव आहे संतोष मारुती गाडे. माढा तालुक्यातले ते प्राथमिक शिक्षक आहेत जिल्हा परिषदेचे.
ठीक आहे, बघ.
येस, धन्यवाद साहेब.